काटेपूर्णा बॅरेज प्रकल्पाअंतर्गत सन 2010 मध्ये जांभा बुद्रुक गावाचे 100% पुनर्वसन करण्यासंबंधी पाटबंधारे विभागाच्या तत्कालीन कार्यकारी अभियंत्यांनी पत्रव्यवहार करून गावात होणारी विकास कामे थांबविली होती. मात्र 12 वर्षानंतर या पत्राला केराची टोपली दाखवून संबंधित विभागाकडून 13% पुनर्वसन करण्यात येत असल्याने गावकऱ्यांनी तीव्र नाराजी दर्शवित 100% पुनर्वसन करण्यासाठी Murtijapur येथील विश्रामगृहात 30 जुलै रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन करून जांभा बुद्रुक येथील 100% पुनर्वसन मंजूर न केल्यास शासकीय कर्मचाऱ्यांना गावबंदी करून आत्मदहन, रास्ता रोको, शोले स्टाईल आंदोलने करण्याचा इशारा दिला. काटेपूर्णा बॅरेज प्रकल्प सन 2008 साली मंजूर झाला. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी जांभा बुद्रुक गावात बैठकी घेऊन गाव 100% पुनर्वसन असल्याची बतावणी केली. कार्यकारी अभियंता खामगाव यांच्या सन 2010 साली दिलेल्या पत्रकानुसार कलम 11 लागू करण्यात आली, म्हणजे गावातील विकास कामास मनाई करण्यात आली. गावाच्या आजूबाजूची शेतजमीन संपादित केली. 12 वर्षापासून गावात कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. गावाच्या जमिनीत 100 फुटापर्यंत माती असून दलदलीने घरे क्षतिग्रस्त होऊ शकतात. याआधी काही गावकऱ्यांचे पुनर्वसन झालेले आहे. उर्वरित नागरिकांचे सुद्धा पुनर्वसन करण्यासाठी साखळी उपोषणाच्या माध्यमातून मागणीचा रेटा लावून धरला. मात्र कुंभकर्णी झोपेचे सोंग घेऊन झोपेत असलेल्या शासन प्रशासनाला जागे करण्यासाठी विविध आंदोलने करून लक्ष आकर्षित करण्याचा मानस आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त करण्यात आला. यावेळी बाळासाहेब ठोकळ, प्रवीण इंगळे, प्रभाकर कांबळे, सुनील जाधव, विठ्ठल ठोकळ, आशिष गावंडे, मोहन इंगळे आदींसह गाव पुनर्वसन संघर्ष समितीचे सदस्य, शेतकरी बांधव तसेच गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Murtijapur विश्रामगृह या ठिकाणी आम्ही जांभा बुद्रुक या गावाचा विषय 2008 पासून पुनर्वसन हा विषय चालू आहे. 2008 मध्ये गाव पुनर्वसनसाठी 100% होणार आहे असे संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितले. त्यानंतर आज 12 वर्ष झाले, 13% गाव पुनर्वसन झालं. 2008 पासून 2016 पर्यंत त्या गावात विकास काम बंद करण्यात आला. आज रोजी ते सांगत आहेत की 13% पुनर्वसन होईल. शासनानं आम्हाला आश्वासन दिलं होतं 100%चं, ते आम्ही 100% पुनर्वसन केल्याशिवाय राहणार नाही आणि तीव्र आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे आत्मदहन, रस्ता रोको, शोले आंदोलन हे सर्व आंदोलन आम्ही करू. आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना हेच विचारू की आमच्या गावाचं 100% पुनर्वसन तुम्ही म्हणत होते, आज का होत नाही?
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.